संभाजी छत्रपती म्लेंछवधात लढले, धर्मार्थ देह त्यजुनी ध्वजरूप झाले. हिंदू म्हणून जगण्या तव वृत्ती देई, सिंहासमान जगण्या तव तेज देई. शिवपुत्र त्याल उरिते जरी धैर्य मर्म, मारून म्लेंछ अवघे रणी धर्म. प्राणांतहीन फिरले कधी मार्गी मागे, तरी वर्तमापती तुम्ही शिवसूत सांगे. उद्ध्वस्त तोडून करा रणिम्लेंछ पाश, संपूर्ण हिंद विकरा आपुला स्वदेश. जाळून राख करण्या जगी म्लेंछ सत्ता, हिंदू मनास शिकवू शिवपुत्र कित्ता. राष्ट्रात लेन उखडू जरी म्लेंछ विष, टिकणार नाही कधी जगी हिंदू देश. संभाजी जाळ तद्वत शिवसूर्य जाळ, निर्मूळ हिंदू हृदयी बनू म्लेंछ काळ.
धर्मवीर बलिदान मास फाल्गुन वद्य अमावस्येपासून जो चालू होतो त्यासाठी 40 दिवस नित्यनियमाने छत्रपती संभाजी महाराजांना आदरांजली वाहण्यासाठी आपण जतमधील आपल्या छत्रपती संभाजी महाराज चौक येथे प्रत्येक दिवशी 7 वाजता मी सर्व शिवप्रेमींना, धारकऱ्यांना आवाहन करतो की प्रत्येक दिवशी 7 वाजता इथे संभाजी महाराज चौकात सर्वांनी जमायचं आहे. या ठिकाणी नित्य आदरांजली वाहण्यात येणार आहे. प्रत्येक धारकऱ्यांनी, प्रत्येक घरातील प्रत्येक सदस्यांनी, हिंदूंना मी आवाहन करतो की प्रत्येक आपल्या शंभू महाराजांनी दिलेल्या बलिदानाची आठवण ठेवण्यासाठी या ठिकाणी आपण नित्यनियमाने जमा.
छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान आता आपण बघितलं असेल तर गेले 20-25 वर्ष हा बलिदान मास आम्ही महाराष्ट्रात शिवप्रतिष्ठानतर्फे करतोय. पण याच वर्षी म्हणजे कोरोनानं एक आव्हान आहे की आपण नुकताच बघितलं तर छावा चित्रपट रिलीज झाला आहे. त्या चित्रपटामध्ये संभाजी महाराजांचं बलिदान एक 10 ते 15% दाखवलं असेल, पण संभाजी महाराजांचं बलिदान होत असताना 40 दिवस संभाजी महाराजांचे हाल कसे झाले तर प्रत्यक्षात पुस्तकातून संभाजी महाराज असे की पहिल्या दिवशी त्यांची नखं काढली गेली, दुसऱ्या दिवशी जीभ तोडली गेली, नंतर त्यांचे डोळे काढले गेलेले. रोज त्यांचे 10 ते 12 दिवस त्यांचे पायाचे हाताचे नखं काढत होते, सालटे सोलत होते आणि शेवटच्या दिवशी म्हणजे 40व्या दिवशी महाराजांना आपल्याच महाराष्ट्रामध्ये हाल करून मारत असताना एकदम घाव न घालता पायापासून गोट्यापासून ते मेंदूपर्यंत त्यांचे तुकडे करून ते वडू बुद्रुकच्या तिथं टाकले होते. पण त्यावेळी महाराजांच्या न निघालेला अंत्ययात्रा आपण काढायचा विचार तर अनेक वर्षापासून करतोय. तर महाराजांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांचं जे बलिदान आहे ते कोणत्या पद्धतीने झालं, त्याचा त्राससुद्धा कसा झाला असेल याची प्रचिती येण्यासाठी आपण 40 दिवस करतोय. तर आपण बलिदान मास सुरू होण्यासाठी मुंडन करतोय, कोण एक वेळचं अन्न सोडतोय, आम्ही पायात चप्पल घालायला सोडतोय, गोड सोडलेला आहे, चांगला कार्यक्रम करतोय. कारण महाराजांचं जर आपल्या घरात कोणतरी वारलं तर आपण एक दिवस, 10 दिवस, 13 दिवस सुतक पाळतोय, पण महाराजांचे हाल हे 40 दिवस झाले. त्यामुळं आपण त्यांचं बलिदान हे 40 दिवस करतोय. त्याचीच परिस्थिती यावं, त्याचाच आपल्याला अनुभव यावा, त्या सुखात आपण सामील व्हावं म्हणून हा आपण 40 दिवसाचा बलिदान मास करतोय. आम्ही जत शिवप्रतिष्ठानचे आव्हान करतोय की जत तालुक्यामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी ते बलिदान मास सुरू आहे आणि आजपासून किंवा उद्यापासून जर समजा अजून कुठं चालू नसेल तर त्याची सुरुवात आपण आपल्या घरात करावी. महाराजांचा फोटो आपल्याकडे आहे तर आपण सुद्धा लहान मुलापासून कुटुंबापर्यंत बलिदान मास घरात करावा. ज्यांना शक्य होत नसेल तर त्यांनी एक वेळचं जेवण सोडावं, ज्यांना समजा चप्पल पण शक्य नसेल तर गोड सोडावं, हे आपण आव्हान करत आहोत. आणि 40व्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची न निघालेली अंत्ययात्रा ही जत शहरातून निघणार आहे. त्यासाठी सुद्धा जास्तीत जास्त धारकऱ्यांनी, शिवप्रेमींनी यात सहभागी व्हावे मी त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.